ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे माता रमाई पुतळा बसविण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्य वास्तुशास्त्रज्ञ विभाग यांचे ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त झाल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी दिली. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, उपअभियंता अविनाश वाघमारे, सहाय्यक अभियंता प्रशांत गुंड, धीरज वाघमोडे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याच्या या बांधकाम भवनमध्ये आज सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी आणि माझे सहकारी गणेश पुजारी आम्ही ज्या विषयासाठी आलो होतो तो विषय म्हणजे सोलापूर शहरातला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे उद्यान आहे त्या उद्यानामध्ये माता रमाई यांचा पुतळा बसवण्याबाबत गेल्या अनेक वर्षापासून हा विषय या ठिकाणी प्रलंबित होता आणि त्याच अनुषंगानं जी शासन स्तरावर जी नाहरकत प्रमाणपत्र या ठिकाणी मिळायला पाहिजे होतं ते नाहरकत प्रमाणपत्रामध्ये दिरंगाई होत होते. आम्ही गेल्या मागच्या आठवड्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे यांना भेटून या संदर्भातल्या ज्या अडचणी आहेत ते सांगितल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याबरोबर चर्चा झाल्यानंतर आज मुंबई येथे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासोबत सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ह्या संदर्भात तातडीनं एक टीम पाठवून जे माता रमाई यांचा पुतळा बसवण्याबाबत जी प्रमाणपत्र जी मुख्य वास्तुशास्त्र विभागाचे जे चेतन आकरे साहेब आहेत त्या आकरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आज आम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून आज ते प्रमाणपत्र आम्ही प्राप्त केलेलं आहे. लवकरात लवकर माता रमाई यांचा पुतळा सोलापूर शहरामधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानामध्ये बसवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी, माननीय महापालिका आयुक्त यांच्या माध्यमातून कारवाई करा अशा पद्धतीचं पत्र मुख्य शास्त्र विभागाचे अधिकाऱ्यांनी पाठवलेलं आहे. तरी लवकरात लवकर पुतळा बसवण्याचं काम होणार आहे. तरी सोलापूर शहरासाठी ही फार ही मोठी आनंदाची बातमी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी देत आहे.